राज्यस्तरीय टॅलेंट इंडिया परीक्षेमध्ये नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल, काळी दौलत खान येथील विद्यार्थ्यांचे दैदिप्यमान यश. भावी आयुष्यात स्पर्धात्मक युगात विद्यार्थी कणखर व आत्मविश्वासाने प्रबळ बनावे या उद्देशाने राज्यस्तरीय टॅलेंट इंडिया मुंबई यांच्या विद्यमानाने राज्यभर सामान्य ज्ञान स्पर्धा व चित्रकला स्पर्धा ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेमध्ये नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल, काळी दौलत खान, तालुका महागाव येथील विद्यार्थी सहभागी झाले होते. ही परीक्षा 100 गुणांची घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये सामान्य ज्ञान स्पर्धेसाठी प्रत्येक जिल्ह्यातून इयत्ता तिसरी ते नववीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते, तर चित्रकला स्पर्धेकरिता इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलच्या सलग चार विद्यार्थ्यांनी 100 गुणांपैकी 99 गुण मिळवून जिल्ह्यातून प्रथम येण्याचे मान पटकाविले. त्यात सोहम संतोष आडे, इयत्ता चौथी, 100पैकी 92 गुण, प्रणव रामकृष्ण धनस्कर, इयत्ता सहावी, 100पैकी 96 गुण, संस्कार आनंदराव सुरोशे, इयत्ता सातवी, 100पैकी 99 गुण, हरिओम इंदल राठोड, इयत्ता सातवी, 100पैकी 99, मनीष विषय हटकर, इयत्ता नववी, 100पैकी 99, प्रज्वल संतोष चव्हाण, इयत्ता नववी, 100पैकी 99. सोबतच चित्रकला स्पर्धामधून तालुक्यातून कनिष्क नंदकिशोर खंदारे, इयत्ता पहिली व खुशी सुभाष चव्हाण, इयत्ता दुसरी यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत ट्रॉफी, प्रमाणपत्र व स्मार्ट वॉच बक्षीस म्हणून प्रदान करण्यात आले. तसेच इतर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आल्याची माहिती शाळेचे संचालक सय्यद एजाज यांनी कळविले. ही परीक्षा यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक युवराज राठोड नाईक सर, परीक्षा विभाग प्रमुख श्री अतुल पंडित राठोड सर व रोशन खान सर व इतर शिक्षक वृंद यांनी मोलाचे योगदान दिले.